नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विजयपूर नगर मार्गावर ट्रकला मागून दुचाकीस्वाराने धडक दिल्याने खंडू कामा वाघमोडे वय 28 राहणार सिद्धापूर, तालुका व जिल्हा विजयपूर याचा जत तालुक्यातील कोणते बोबलाद येथे अपघातात जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सिद्धापूर येथील खंडू कामा वाघमोडे हा कामानिमित्त महाराष्ट्रात सीमेवरील कोणते बोबलाद गावाकडे कामानिमित्त आला होता. काम संपवून गावी परतत असताना कोणते बोबलाद ते विजयपूर या रोडवर जाणाऱ्या ट्रकला मागून दुचाकीस्वार धडकून डोक्यास गंभीर जखम झाल्याने जागीच मयत झाला. खंडू कामा वाघमोडे असे मैताचे नाव आहे. ही घटना रात्री 12च्या सुमारास घडली. रस्त्यावरून समोरून सिद्धापूर गावच्या लोकांनी मयत खंडूचा मृतदेह पाहून ओळख पटवून नातेवाईकांना दूरध्वनीद्वारे कळवले. त्यानंतर पहाटे मृतदेह जत येथील ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. बुधवारी सकाळी 10 वाजता उत्तरीय तपासणी नंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. खंडू वाघमोडे हा मजुरी करत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, लहान 4 महिन्याचा मुलगा असा परिवार होता. उमदी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.